काल <clears throat> ओसाडगावचे पाटील मुल्ला उद्धव ठाकरे रायगडच्या दौऱ्यावर होते आणि अपेक्षेप्रमाणे तोंडावर आपटण्याची एवढी सवय झालेली आहे उद्धव ठाकरेंना की कोकणाला मध्ये प्रवेश केला आणि पंचवीस वर्ष जे शिवसेनेबरोबर होते दळवीजी, माजी आमदार दळवीजी, यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. म्हणजे उद्धव ठाकरेचं पायगुण केवढं वाईट आहे, किती मोठा चपट्या पायाचा आहे, याचं ज्वलंत उदाहरण आहे. मला या निमित्ताने त्यांना फक्त एक प्रश्न विचारायचा आहे मुल्ला उद्धव ठाकरेंना की तुम्हाला जेवढी चिंता, जेवढं वाईट बिल्किस बानोंबद्दल वाटलं, कुठल्याही महिलेवर अशा पद्धतीचा अत्याचार होणं हे फार वाईट आहे आणि चुकीचंच असतं. जेवढं वाईट, जेवढी चिंता तुम्हाला बिल्किस बानोंची आहे तेवढीच चिंता तुम्हाला आमची हिंदू बहीण दिशा सालियनची नाही का? दुसरी आमची हिंदू बहीण डॉक्टर स्वप्ना पाटकरची नाही का? ते फक्त आता डोळ्यांनी फक्त सगळं हिरवत दिसायला लागलेलं आहे. उठसूट फक्त जसं काय देशभरामध्ये बिल्किस बानोंवरच अत्याचार झालाय, बाकी कोणाच महिलावर अत्याचार झालेला नाही. आणि तुमच्याच पक्षात काय, तुमच्या घरामध्ये एका व्यक्तीने दिशा सालियनवर अत्याचार केलेला आहे, सामूहिक बलात्काराचा आरोप त्याच्यावर आहे. मग त्याबद्दल पण थोडं मत व्यक्त केलं असतं तर थोडं वाटलं असतं की बाबा तुम्हाला समस्त महिला भगिनींची चिंता आहे आणि तुम्हाला फक्त हिरव्याचंच राजकारण करायचं नाही हे स्पष्ट झालं असतं. पण तसं ना करता अपेक्षेप्रमाणे मनातलं आणि जे ओटामध्ये होतं ते त्याबद्दल बोलून टाकलं. भारतीय जनता पक्ष, मोदी साहेब, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर गरळ ओकण्याच्या शिवाय कोकणामध्ये जाऊन अजून हे वेगळं काय करणार? पंतप्रधान म्हणजे फार खरं म्हटलं तर फार मोठा जोक मारला की त्यांना कोणीतरी गीतेने सांगितलं बाबा तुम्हाला पंतप्रधान म्हणायचं नाही का? आता मला कालपासून हसायला थांबत नाही, कारण का त्याची पोलीस पाटील बनण्याची लायकी नाही.
तो मोठ्या पंतप्रधानांचे स्वप्न पाहिलं तर तो जोकच असतो तो. आणि तुम्हाला फार भारतीय जनता पक्ष किंवा त्या राम मंदिराच्या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवरायांची तुलना मोदीजींबरोबर करण्याबद्दल तुम्हाला फार मिरच्या लागल्या. मग वर्षानुवर्ष पवार साहेबांना जाणता राजा ही जी उपमा दिली जाते त्याबद्दल तुम्ही का आक्षेप घेतला नाही, का बोललात नाही? ते तुम्हाला कोणा चालतं की जे आमच्या शिवरायांना जाणता राजा नावाची उपमा दिलेली तीच उपमा पवार साहेबांना दिली जाते. मग त्यावेळा उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या संजय राजाराम राऊत थोबाड का उघडत नाही, याहीबद्दल थोडं सांगावं.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.